तू कुठली डिश ऐकलंय का अशी ज्याला बनवायला दोन दिवस लागतात?
हम्म, गाया खायला तर सगळ्यात घाण लागते. तू खाल्लं होतं कधी?
नाही बाबा, बघूनच नाही खाल्लं.
काय?
हलीम.
हा.
हलीम हलीमच ना? नाही काय.
तो का बघितलं तुम्ही?
हैदराबादला.
लॉलीपॉप बी असते कसलं.
लॉलीपॉप असतो.
फटफटीत लॉलीपॉप माहीत असते ना.
नाना आता हिनं दिले. अरे किती चापूस ते दुसरं गेलं काय त्यात? ताट बी नाही तिकडे.
दिशा घे. हा टाकायला पाहिजे मला.
ते सायकल शाळेला नेताय?
हा?
शाळेला नेणार?
नाही.
कुठं लावतोय मग? तिकडं लाव ग दिशा. ते एखादं.
ते लावून टाक दिशा. जा वीरला एक दे जा. वीरला दे. मी? हा. ती आपल्या वीरला. अजून तर आहे तिथे.
हा, बाटली.
ओम ध्यानात ठेवतच नाही.
हा.
ध्यानात ठेवतच नाही.
मला एक खाऊ दे आणि मला एक खाऊ दे. ए वीर दादा धर तुला एक.
अर्धी कर रे. मला कसलं काय देखिए
मला खोटं नाही खात.
लगा नववीत गेला एवढं तेरी तरी माहित पडलं खोलती बुई.
कुठं आता थोडक्यात राहिले.
हाफ कर रे. अर्धा दिन तू खा, अर्धा दिन मला दे. अय्यो.
तो आंबट आहे.
कसलं लागतंय? नाही चांगलं, ते आणू नको परत, चांगलं असतंय.
माझ्यात असतं काय बोलतात
ते काय आहे त्यात काय माहित नसतं है ना.
खायचं खायचं खायचं. नजर लग गई. स्लाइमच वाटतं मला तर. हॅलो हॅलो भाई, कैसे हो?
या. या.
चल किती
मग काय मारलं का काय?
ग्लास.
हम्म. हम्म. हे वर खालचं खालचं. हम्म. परत. हम्म. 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 फिरता म्हणल्यावर. हे द्यायचं अजून थोडं.
नको.
तुम्ही सेम सेम दिसताय आज, मॅचिंग केले ना.
Same same.
तर इथं आता आज सकाळीच ताक बनवायला घेतलं होतं. साई रात्रीची मी बाहेर काढून ठेवते आणि ती सकाळी परत फ्रीजरला ठेवते. मग एक दोन तासात ती छान थंड होते. आणि मग उन्हाळ्यात कसं सकाळ सकाळचं केलं की लोणी, नाही तर नंतर ते थोडं मेल्ट झाल्यासारखं होतं. तर हे एक चार पाच दिवसाची साई असते, म्हणजे हे प एवढं पातेलं भरलं की मी करते असं काही नसतं. मग ते दोन दिवसां तीन दिवसां ज्यावेळी भरल त्यावेळी ते थोडंसं पाणी फ्रीजरमध्ये ठेवलं आणि थोडंसं पाणी टाकलं ना येतं. आणि फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं झालं तर मग पूर्ण थंड पाणी टाकावं लागतं, तरी पण येतं मग. आणि मुंग्या एवढ्या आहेत ना, मिक्सरचे भांडं जरी नुसतं धुवून ठेवलेलं असलं आपण घासून तरीसुद्धा त्यात मुंग्या येतात. उन्हाळ्यात मुंग्या फार त्रास देतात.
आणि लोणी केलं की ते लगेचच कडवून टाकते आणि मग कसं ते साठवून ठेवा परत कडवा, त्यापेक्षा मग नंतर काय होतं की भांडं मोठं ठेवावं लागतं, नाहीतर ते उतू येतं, सारखं सारखं हलवावं लागतं. आणि लोणी एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं ना त्याला तुपाला आपल्या अजिबात आंबट वगैरे असा वास येत नाही, खूप दिवस जरी राहिलं तरी. तूप कडतंय तोपर्यंतच मग पीठ पण मळून घेत, चपात्याला लागणार तेवढं मळून ठेवलं की भिजलं जातं. पण उन्हाळ्यात थोडीशी कणिक घट्टच भिजवावी लागते, नाहीतर सैल भी केली ना गरमीनं ती अजूनच चपात्या करेपर्यंत पूर्ण सैल होते. आणि किचनमध्ये ना आमच्या बरोबर इकडून ऊन येतं, ते स्वयंपाक करतानाच असं तोंडावरती सगळं ऊन लागत असतं, त्यामुळं सकाळच्या एक दहा वाजेपर्यंत तरी चांगलं ऊन येतं लागतं. नंतर ते येत म्हणजे एवढं नाही जाणवत, पण सकाळी खूप जाणवतं, पूर्ण समोरूनच ते येतं त्यामुळं. आणि तूप कडत आल्यानंतर त्यात तुळशीची पानं टाकली. आणि आता इथं माझाच तेवढा चहा राहिलेला होता. चहा असा काही रेग्युलर घेत नाही, कधी तर असं इच्छा झाली तर मग हा ब्लॅक टी घेते, तो पण गुळाचा घेते. आणि गुळ एकदाच असा कट करून ठेवते. आमचं सासूबाई पण आता गुळाचाच पितात, म्हणजे त्यांना पण दुधाचा चहा प्यायचा नाही म्हणून सांगितलेलं डॉक्टरने, त्यामुळे त्या पण पितात, पण त्यांचं सकाळी लवकर झालं होतं. चहा पावडरचं हे मोठंच पॅक होतं, त्यामुळे एका वेळी एवढ्या भरणीत बसलं नव्हतं म्हणून ते राहिलेलं आहे, ते दुसऱ्या ह्याच्यात ठेवलेलं, तर ती संपली होती आता आजचे नेहमीचे वापरायचे, मग त्यात काढून घेतलं. नंतर आता स्वयंपाकात आज मटकीची भाजी करायची होती आणि आमरस करायचा होता. आता आंबा भरपूर येतात आणि आता ह्याचं रेट पण कमी झालेत. शेतकऱ्यांजवळचा माल जो पण लगेच बाजारात आला ना सगळ्यांचा, तर लगेच त्याचे दर कमी होतात. आणि जो एक्सपोर्टचा वगैरे बाहेरचा माल असतो त्याला सुरुवातीला खूप रेट असतो आणि महाग असतात, त्याला दर भेटतो. पण ज्यावेळी शेतकऱ्याचे येतात बाजारात तर त्यांना तेवढा दर कधीच भेटत नाही, कितीही चांगले आंबे असू देत. मग आंब्यात कशी उष्णता असते, मग ते थोडा वेळ पाण्यात ठेवलं ना असं त्यातली हीट आहे ती कमी होते. आणि मटकी मोड आणून ठेवलेले होते अगोदर, पण एकदा झाली ती भाजी, म्हणजे दोन वेळा तीन वेळा भाजी होईल अशी एकदा भिजवून ठेवलेली होते.
पीठ मळून झालं होतं. आता भाजी आमरस करायचा होता, तूप पण केलेलं होतं ताक, आणि नंतर मटकीची भाजी एक करायची होती. आमरस केला की मग दोन भाज्या करत नाही.
प्लेटमध्ये काढ मशीन टाकते काल लवकर लावणार आहे.
आणि ही लेकरं आता सुट घरी आहेत त्यामुळे उशिरा उठतात आणि त्यांचं चालू होतं इथं दूध प्यायचं.
ते नाना त्याच म्हणतात. स्कूलमध्ये अलाउड आहे का असं?
बघतच नाही.
दादाला अलाउड नाही, लगेच कटिंग असते.
दोनशेला झालं
ही कट एवढी कट करून का आता ही वाढलेली एवढी आहे, कट करून आले पण ही म्हणते तर केस कट केली नाही ती अजून जास्त आहे ती.
म्हणजे अजून जास्त आहे तेच म्हणते का?
हा हा.
ओमला तरी केसाला ग्रोथ नाही जास्त, म्हणजे असं हे नाही वाढते ते का?
वाढते उलट. होय, वाढ भरपूर आहे पण ते ते रफ आहे ते.
करली असल्यामुळे.
हम्म.
आमच्यात महिना मला वीस वीस दिवसाला कापायला लागते.
हा, वीस दिवसात हा ओमचं पण तसंच आहे.
तिथं कट कटणीला किती पैसे घेते?
शंभर रुपये काय.
आपल्याकडे पण शंभरच शंभरच घेते.
दोघांचे मिळून दोनशे.
मिरची इतकी वाढते ती का?
हम्म. मिरची वाढली तरी त्याला ती चांगली दिसते ती, एवढं असं हे नाही होत.
मम्मा, बंद करून दे. गरम आहे. करले केसांमध्ये मलिंगा दिसत होता, मलिंगा दिसत होता करले.
हम्म? तू पण छोटा होता त्या मलिंगा दिसत. तुझी पण तसंच.
मम्मा, गरम बंद करून दे ना, त्यात पण गरम आहे.
बाकीच्यांनी कसं केलं मग?
हा.
बाकीच्या लोकांनी कसं केलं?
तोंडाला त्यांना थंड भेटलं असेल.
नाही नाही, सगळ्यांना सारखंच आहे, थोडं तर गरम पाहिजे.
आणि आमरस करताना यामध्ये फक्त थोडंसं मीठ, काळं मीठ आणि साखर टाकलेली आणि वेलची. तर हा दूध घालून पण केला जातो, पण आमच्यात शक्यतो असाच आवडतो साधा. तर इथं मटकीची भाजी करायची आणि एकच शेवगे शेंग होती, ते म्हणले असे वाळूनच जाईल, त्यापेक्षा यात टाकावं.
तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, नंतर कांदा चांगला भाजल्यानंतर टोमॅटो आणि ही मटकी आता शिजवून घेतली नव्हती, डायरेक्ट अशीच यामध्ये तेलामध्येच ती भाजून घेतली. आणि नंतर रेग्युलर आपलं घरचं काळं तिखट, हळद आणि जो काही आपलं वाटण घालतो आपण मसाला ते घालून मटकीची भाजी तयार केली. आणि नंतर मग तर आज सकाळी असं होतं आणि संध्याकाळच्या वेळेला मच्छी आणलेले होतं. तर सकाळ संध्याकाळचं ज सगळं मिळून एकाच व्हिडिओमध्ये मी हे म्हणजे पूर्ण दिवसाचं थोडंफार शूट केलेलं ॲड केलेलं होतं. तसा होता आजचा पूर्ण व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.